आय एम ए लातूरचा पदग्रहण सोहळा थाटात. अध्यक्ष डॉक्टर उमेश कानडे, सचिव डॉक्टर गणेश बंदखडके, कोषाध्यक्ष डॉक्टर संगमेश चवंडा, महिला विंगच्या अध्यक्षपदी डॉक्टर विमल डोळे. इंडियन मेडिकल असोसिएशन अर्थात आय एम एच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण सोहळा रविवारी सायंकाळी मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. आय एम एचे वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस चे नूतन अध्यक्ष डॉक्टर उमेश कानडे, सचिव डॉक्टर गणेश बंदखडके, कोषाध्यक्ष डॉक्टर संगमेश चवंडा, वुमेन्स विंग अध्यक्षा डॉक्टर विमल डोळे, वुमेन्स विंग सचिव डॉक्टर क्रांती साबदे यांच्यासह अन्य पदाधिकाऱ्यांनी पदभार स्वीकारलाय. आय एम एचा हा पदग्रहण समारंभ लातूर एमआयडीसी परिसरातील भारत फाईन डाईनमध्ये पार पडलाय. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोल सागर, विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालय लातूरचे अधिष्ठाता डॉक्टर उदय मोहिते पाटील, एमसीआयचे माजी सदस्य तथा सीपीएस मुंबईचे माजी अध्यक्ष डॉक्टर गिरीश मैंदरकर यांच्यासह आय एम एचे माजी अध्यक्ष डॉक्टर उपस्थिती होती. आय एम एच्या नवनिर्वाचित कार्यकारिणीत उपाध्यक्ष डॉक्टर अशोक पोद्दार, डॉक्टर गिरीश कोरे, डॉक्टर हर्षवर्धन राऊत, डॉक्टर राजकुमार दाता, डॉक्टर राजेश एनाडले, सचिव डॉक्टर गणेश बंदखडके, कोषाध्यक्ष डॉक्टर संगमेश चवंडा, सहसचिव डॉक्टर घनश्याम दरक, डॉक्टर विकास सोळुंके, डॉक्टर ज्ञानेश्वर पांचाळ, डॉक्टर अमोल लोंढे, डॉक्टर ऋषिकेश हरिदास, डॉक्टर सदानंद कांबळे, वुमेन्स विंग अध्यक्ष डॉक्टर विमल डोळे, वुमेन्स विंग सचिव डॉक्टर क्रांती साबदे यांचा समावेश आहे. या कार्यक्रमात आपले विचार व्यक्त करताना पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी लातूर एमआयएच्या एम आय एम एच्या उल्लेखनीय कार्याबद्दल आपण ऐकून होतो असं सांगून नूतन पदाधिकाऱ्यांकडूनही सर्वांना अशाच कार्याची अपेक्षा असल्याचं सांगितलंय. अनमोल सागर यांनीही नूतन पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या. डॉक्टर उदय मोहिते पाटील यांनी आपले विचार व्यक्त करताना लातूरच्या विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या माध्यमातून कार्यरत असणाऱ्या तज्ज्ञ डॉक्टरांचे आय एम ए साठीही नेहमीच भरीव योगदान राहत असल्याचं नमूद केलंय. डॉक्टर गिरीश मैंदरकर यांनी लातूर आय एम एच्या कार्याचा गौरव करून यापुढील काळातही आय एम एच्या माध्यमातून विविध आरोग्यविषयक व सामाजिक उपक्रम राबवण्यात येतील याबद्दल सर्वांना विश्वास असल्याचं सांगितलं. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक नूतन अध्यक्ष डॉक्टर उमेश कानडे यांनी केले. लातूर आय एम एने या क्षेत्रात जो नावलौकिक मिळवला आहे, त्या लौकिकास साजेसे कार्य आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांकडून केल्या जाईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. लातूरला आय एम ए हाऊसची उभारणी करण्यासाठीही आपण आपले सर्व सहकारी सातत्याने प्रयत्नशील राहू, असेही डॉक्टर कानडे यांनी सांगितले. कार्यक्रमाच्या शेवटी कोषाध्यक्ष डॉक्टर संगमेश चवंडा यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले.